समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मातंग समाजाने हक्कासाठी न्यायालयीन लढा लढला पाहिजे. ॲड. ममतेश आवळे. ज्यांची पोट भरलेली असतात त्यांच्या साहित्यात कल्पना व हास्य विनोद असतात, पण ज्यांची पोट रिकामी असतात त्यांच्या साहित्यात आगीच्या ज्वाला बाहेर पडतात. त्याच ज्वाला अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्यात होत्या. अण्णा भाऊ साठे रशियामध्ये गेले त्यावेळी भाषणात म्हणाले, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशातून आणि आज तीन ते पाच कोटी मराठी भाषिकांचे प्रतिनिधित्व करीत आहे. आपल्या न्याय, हक्क, अधिकार हे जर रस्त्यावरील लढ्याने मिळत नसतील तर आपण न्यायालयात दाद मागून न्याय मिळविला पाहिजे असे म्हणाले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिरोळ तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेबद्दल ज्येष्ठ पत्रकार दगडू माने, डॉक्टरेट पदवी मिळालेबद्दल बाळासो गायकवाड सर, शिरढोण ग्रामपंचायतीचे नूतन सरपंच सागर भंडारे आदी गुणवंतांचा शाल, फेटा, अण्णा भाऊ साठे यांच्या जीवन चरित्र पुस्तक व गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी तालुका संघटनेचे सल्लागार खंडू भोळे, ज्येष्ठ सल्लागार उदय मिसाळ सर, कार्याध्यक्ष अनिल लोंढे, अध्यक्ष सागर बिरणगे यांच्यासह शिरोळ तालुक्यातील संघटनेचे सर्व पदाधिकारी व युवक मंडळ दत्तवाडचे सर्व सदस्य तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.